तैसे तुमचे अवधान धाय आणि तुम्ही म्हणा हे होय, ऐसे वक्तृत्व कवना आहे जेणे रिझा तुम्ही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुमची स्वतंत्र एक वक्तृत्व शैली तुम्हाला फार मोठ्या पदावर घेऊन जाईल, मोठ्या ठिकाणी घेऊन जाईल. आणि तुमची स्वतःची एक वक्तृत्व शैली असली पाहिजे. कुणाचं तरी ऐकायचं आणि त्याच्यासारखं त्याच्या शैलीत बोलायचं असं जर तुम्ही ट्राय करत असाल आणि अशातून जर तुम्ही भाषण शिकत असाल, अशातून तुम्ही वक्तृत्वामध्ये करिअर करत असाल, तर मग ते तुम्ही चुकीचं करताय. म्हणजे तुमची स्वतंत्र वक्तृत्व शैली तुम्ही निर्माण केली पाहिजे. प्रत्येक माणूस भगवंतानं वेगळा निर्माण केला आहे. मी नेहमी सांगत असतो, हेनरी फोर्ड नावाचा गाडी निर्मिती करणारा एक व्यक्ती असं सांगतो की मी अनेक गाड्या निर्माण केल्या, पण सगळ्या गाड्या एकसारख्या दिसत आहेत. नंबर प्लेट लागली म्हणून त्या गाड्या ओळखायला येतात. MH 12, MH 14, MH 23, MH 25, MH जे असेल ते 13, 14, आणि मग नंबर प्लेट आहे म्हणून ती गाडी ओळखायला येते. जर नंबर प्लेट काढल्या तर गाड्या सगळ्या सारख्याच आहेत. आपण निर्माण केलेल्या गाड्या सगळ्या सारख्याच आहे. पण त्या भगवंतानं निर्माण केलेली माणसं, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, त्याच्यामध्ये प्रचंड वेगळेपण आहे. सख्या भावामध्ये कदाचित दिसायला जुळे असणारे भाऊ भाऊ, त्यामध्ये सुद्धा काहीतरी वेगळेपण असतंच, ते निरीक्षणातून जाणवतं. दिसायला सेम असणारे जुळे भाऊ सुद्धा त्यांच्यामध्ये वेगळेपण असतं, त्यांची वेगळी वक्तृत्व शैली असते, त्यांचे आचार वेगळे आहेत, विचार वेगळे आहेत, असणं वेगळं आहे. या भगवंतानं निर्माण केलेले प्रत्येक माणूस वेगळा आहे, त्याची वक्तृत्व शैली ही प्रचंड वेगळी आहे. मग आपल्यामध्ये सुद्धा ते वेगळे पण आहेच की. म्हणजे जसं तुमच्यामध्ये आचार विचार वेगळे आहेत, तसं तुमच्यामध्ये एक शैली सुद्धा जपलेली आहे, एक शैली सुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये असते. म्हणजे प्रत्येकामध्ये एक वेगळा वक्ता दडलेला असतो, एक वेगळी वक्तृत्व शैली दडलेली असते. मग कुणाचं तरी पाठांतर करणं, कुणाचं तरी ऐकणं आणि त्याच्यासारखंच सेम बोलणं, हे त्याचं व्यक्तित्व तुम्ही पुढं करताय, तुमचं नाही.
ज्याची कॉपी करताय, ज्याचं ऐकताय आणि ज्याच्या शैलीत तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करताय त्याच व्यक्तित्वाला तुम्ही पुढं करताय. तुम्ही स्वतः तुम्हाला प्रेझेंट नाही करत. आणि म्हणून तुम्हाला प्रेझेंट करायचं असेल, तुमची वेगळी ओळख निर्माण करायची असेल, तुमचं व्यक्तित्व लोकांना कळलं पाहिजे, तुमचं व्यक्तिमत्व लोकांना कळलं पाहिजे. मग तुम्हाला एक पर्सनल शैली आहे, तुम्हाला एक वेगळं व्यक्तित्व आहे, तुम्हाला एक वेगळी वक्तृत्व शैली आहे आणि म्हणून ती वक्तृत्व शैली तुम्ही विकसित केली पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही दडलेलं आहे, प्रत्येक माणसामध्ये वेगळा गुण आहे, तसं प्रत्येक माणसामध्ये वेगळा विचार आहे आणि प्रत्येक माणसाची एक वेगळी वक्तृत्व शैली आहे. मग ही माझी वक्तृत्व शैली कोणती आहे ती शोधली पाहिजे. तुम्ही तुमची वक्तृत्व शैली शोधा, तुमच्या वक्तृत्व शैलीत बोला. कुणाचं तरी बोलून, कुणाचं तरी ऐकून, कुणाचं तरी पाठ करून आपण मोठे होणार नाहीये. मग तुमचं तुम्ही स्वतः बोललं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, तुमच्यामध्ये दडलेला वक्ता तुम्ही बाहेर काढला पाहिजे आणि तो जशाच तसा, म्हणजे तुमच्या शैलीमध्ये तुम्ही बोला, कुणाच्या शैलीची कॉपी करू नका. आहे तुमच्यामध्ये दिलेलं, प्रत्येकामध्ये आहे. माणूस तो त्याच्या विचारानं, त्याच्या शैलीनं मोठा होत असतो. म्हणजे वामनराव पै म्हणतात ना, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तू तुझं जीवन आहे, तुझी शैली आहे, तुझं वक्तृत्व आहे, ते तुझ्या स्टाईलमध्ये तुला मांडता आलं पाहिजे आणि स्वतःचं चांगलं प्रकटीकरण स्वतःला करता येतं. दुसऱ्याचे विचार दुसऱ्याच्या शैलीत मांडून आपलं व्यक्तित्व आपण झाकतोय, आपलं व्यक्तिमत्व आपण झाकतोय. आणि म्हणून तुम्ही तुमचं व्यक्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व झाकू नका, त्याचं प्रकटीकरण करा. म्हणून भाषण हे स्वतःच्या शैलीत, स्वतःच्या ढंगात आणि स्वतःच्या स्टाईलमध्ये करायचं असतं, कोणाच्या स्टाईलमध्ये नाही. अनेक नवीन कीर्तनकार जुन्या कीर्तनकारांसारखं बोलण्याचा प्रयत्न करतायत, अनेक नवीन वक्ते जुन्या वक्त्यांसारखं बोलण्याचा प्रयत्न करतायत, अनेक नवखे कार्यकर्ते जुन्या राजकीय नेत्यांचं बोलण्यासारखं प्रयत्न करतायत. असं नकोय. तुम्ही तुमची शैली विकसित करा, तुमची शैली डेव्हलप करा, त्यातून तुमचं व्यक्तित्व उदयाला येईल आणि तुम्ही एक वेगळे आहात इतरांपेक्षा, तुम्ही जगासमोर याल. चला, म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगायची होती, तुम्ही तुमच्या शैलीतच बोला, तुमचं वक्तृत्व तुमच्या शैलीत विकसित करा. आमचं पुस्तक घरबसल्या मागवा अथवा प्रशिक्षणात सहभाग नोंदवा. 27, 28, 29 तारखेला सप्टेंबरच्या जे आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण आहे, त्या प्रशिक्षणाची बुकिंग आतापासूनच करा. दर महिन्याला माझं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण होतं. सप्टेंबर, ऑक्टोबर कुठल्याही महिन्यातलं करा, प्रत्येक महिन्याला होतं. आणि वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक सुद्धा आमचं आलेलं आहे. आणि दुसरंही एक पुस्तक आहे आमचं, असे घडवा तुमच्या मुलांना, अतिशय उत्तम, प्रत्येक आईवडिलांनी वाचावं अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे, असे घडवा तुमच्या मुलांना. म्हणजे मुलांनी काय बघावं, काय नको, मोबाईल कधी हाताळावा कधी नाही, कोणती वेळ आहे मोबाईल बघण्याची कोणती नाही, आईवडिलांनी मुलांनी काय बोललं पाहिजे, मुलावर संस्कार कसे केले पाहिजे, हे सगळं त्या पुस्तकात आहे. आणि भाषणाचे पुस्तक तर त्यात सगळ्या प्रकारची भाषणं आहेत. कोणतंही पुस्तक घरबसल्या मागू शकता, दिलेल्या नंबरवर संपर्क साधून.
धन्यवाद.